शेगाव शहरातील मटन मार्केट परिसरात आज दुपारी झालेल्या धक्कादायक घटनेने एकच खळबळ उडाली आहे. गर्दीच्या बाजारपेठेत काही व्यक्तींमध्ये वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. या दरम्यान नितीन गायकवाड वय 35 राहणार तीन पुतळा परिसर शेगाव या युवकावर चाकूने हल्ला करून त्याचा खून करण्यात आला. प्राथमिक माहितीनुसार आरोपीने अचानक नितीनवर वार करून त्याला गंभीर जखमी केले. उपस्थित नागरिकांनी तात्काळ त्याला रुग्णालयात हलविले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच शेगाव पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. पोलिसांनी मटन मार्केट परिसरात तपास सुरू करून साक्षीदारांची चौकशी केली आहे. खुनाचा नेमका हेतू अद्याप समजू शकलेला नाही. पोलिसांनी या प्रकरणातील संशयितांचा शोध सुरू केला असून काही महत्त्वाचे धागेदोरे मिळाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. दरम्यान दिवसाढवळ्या शहराच्या मध्यवर्ती भागात घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप असून पोलिसांनी आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे.